नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि जो आज व्हिडिओ मी आणलाय ना तुमच्यासाठी, जे कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणले आहेत ना, ते जे आहे तुम्ही बघत असेल माझ्या बॅक पॅटर्न मध्ये काय तुम्हाला दिसतंय, हे म्हणजे आणलेत मी लेहंगा कलेक्शन. अगदी सुंदर सुंदर तुम्हाला व्हेरायटी एका ठिकाणी भेटत आहे, म्हणजे फक्त अजमेरा फॅशन मध्ये ही व्हेरायटी तुम्हाला भेटत आहे. आणि पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो की कशा प्रकारे याचे पॅटर्न आहे आणि आम्ही डेकोरेशन सुद्धा कसं प्रकारे केलंय ना, तुम्ही सुद्धा तुमच्या शॉपमध्ये अशा प्रकारचं डेकोरेशन नक्कीच करू शकतात. अगदी मरून कलर मध्ये, रेड कलर मध्ये, पिंक कलर मध्ये हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. जर का घरी बसून सुद्धा बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तरी थोडे सॅम्पल तुम्ही घेऊन नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात मित्रांनो, खूप कमी अमाऊंटमध्ये. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी तुम्हाला इथे भेटून जात असते आणि सुंदर सुंदर सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जात असते. तुम्ही बघत असणार की याचा जो लुक असतो ना मित्रांनो, अशा प्रकारे याचा लुक दिसत असतो. अगदी सुंदर याच्यामध्ये पूर्ण स्टोनचं काम केलं गेलेलं आहे, फ्लावरचं काम केलं गेलेलं आहे. आणि जो दुपट्टा आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर तुम्हाला वर्किंग दुपट्टा भेटून जात असतो सोबत. आणि एक्स्ट्रा सुद्धा तुम्हाला दुपट्टे हवे असतील ना, तर आपल्याकडे ते सुद्धा अवेलेबल आहेत. जर का तुम्हाला एक्स्ट्रा सुद्धा दुपट्टे भेटणार आहेत तिथे अजमेरा फॅशन मध्ये, आणि कलर सुद्धा तुम्हाला वेगवेगळे याच्यामध्ये भेटणार आहेत. तर आपण स्टार्ट करूया आपल्याकडे कशा प्रकारचे कन्सेप्ट you येत आहेत. आणि वेल्वेट मध्ये सुद्धा आपल्याला भेटून जाणार, नेट मध्ये जर का आपल्याला हवेत ना तर नेट मध्ये सुद्धा आपल्याला भेटून जातो. आणि हा जो मी तुमच्यासाठी ओपन करणार आहे ना मित्रांनो, तो आहे पिंक कलर मध्ये. अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना, तुम्ही बघत असतील याचा जो पॅटर्न आहे ना, अगदी फ्लावर प्रिंट मध्ये याच्यामध्ये वर्किंग केलं गेलं आहे. आणि जो कपडा याच्यामध्ये यूज केला गेला आहे ना, तो वेल्वेटचा यूज केला गेला आहे आणि त्याच्यावरती पूर्ण मोती, स्टोन सगळं याच्यामध्ये वर्कचं काम केलं गेलं आहे. आणि याच्यात सुद्धा तुम्हाला खूप सारे पॅटर्न भेटून जात असतात. आणि जो दुपट्टा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, कशा प्रकारचा याचा दुपट्टा तुम्हाला भेटून जात असतो. हा जो दुपट्टा त्याच्यावरती तुम्हाला भेटतो पूर्ण वर्कचा आणि सुंदर अशी बॉर्डर याच्यामध्ये दिली गेली आहे आणि बुट्ट्याचं काम याच्यात केलं गेलेलं आहे. आणि कलर तुम्हाला खूप सारे याच्यामध्ये भेटणार आहेत मित्रांनो. अगदी सुंदर याच्यामध्ये पिंक कलर, ग्रीन कलर सगळे तुम्हाला भेटून जातात. आणि हे जे तुम्ही बघत असतील मित्रांनो, हे पूर्ण तुम्हाला हेवी ब्लाऊज भेटणार आहे, स्लीव पॅटर्न वगैरे जे हे तुम्हाला बघत असतील ना, हे स्लीव पॅटर्नची तुम्हाला लेस भेटून जाते. नेक तुम्हाला पुढचे मागचे दोघं सुद्धा तुम्हाला पॅटर्न भेटून जात असतात. आणि कलरांची गोष्ट करू ना मित्रांनो, तर कलर तुम्हाला खूप सारे भेटून जात असतात. आणि तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये वेल्वेट जे वर्क असतं जास्त करून वेडिंग मध्ये ना मित्रांनो हे अशा प्रकारचे चालू असतात. कारण वेडिंग मध्ये जे आपण यूज करतो ना नेट मध्ये नसतं चालत, ते आपल्याला जास्त करून आहे ना वेल्वेटचंच काम केलेलं भेटत असतं. तुम्ही बघत असतील जो हा कन्सेप्ट आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जातो वेल्वेट मध्ये. आणि जो याचा कलर आहे ना मरून मध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि याची जी लटकन आहेत ना मित्रांनो अगदी सुंदर याची तुम्हाला लटकन भेटून जातात. तुम्ही बघत असतील हे तुम्हाला पूर्ण सोबत भेटणार आहे. आणि जो याचं काम केलं गेलं आहे ना बॉक्स वर्क याच्यामध्ये केलं गेलं आहे. हे जे दिसत आहे ना मित्रांनो हे बॉक्स वर्क तुम्हाला केलं गेलं आहे. आणि याच्यात जे बारीकीचं काम केलं गेलं आहे आणि कट वर्क मध्ये हा लेहंगा तुम्हाला भेटून जातो. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना मित्रांनो तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भेटून जात आहे दुपट्टा. आणि जो दुपट्ट्याचा जो बॉर्डर आहे ना अगदी सोबर कन्सेप्ट मध्ये तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बुट्टीचं काम केलं गेलेलं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगितलंच होतं जर का तुम्हाला एक्स्ट्रा दुपट्टे सुद्धा हवे असतील ना ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि जर का असे कन्सेप्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटत असतील ना मित्रांनो तर अजमेरा फॅशनशी तुम्ही नक्कीच जोडू शकतात. आणि जो हा मी कन्सेप्ट तुम्हाला दाखवते आहे ना हा कन्सेप्ट आहे तुम्हाला लेहंगेचा. आणि त्याच्यावरचं मी हे मरून कलरचा जो लेहंगा मी तुम्हाला दाखवला ना हे त्याच्यावरचं ब्लाऊज पीस आहे. अगदी सोबर अगदी सुंदर याचा पॅटर्न दिला गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कन्सेप्ट ठेवू शकतात. आणि जो हा आहे ना लाईट कलरमध्ये जर का कोणाला आवडत असेल, पार्टीवेअरमध्ये जर वेअर करायचा असेल ना तर अशा प्रकारे पार्टीवेअरमध्ये आपण यूज करू शकतो. अगदी सुंदर याच्यामध्ये पॅटर्न दिला गेलेला आहे, तुम्ही बघत असतील. आणि याची फ्लेअरची गोष्ट करू ना तुम्हाला खूप सारे फ्लेअर्स याच्यामध्ये भेटून जातात. आणि याचा जो कलर आहे ना अगदी सुंदर याचा कलर दिला गेला आहे. आणि तुम्ही पॅटर्न बघताय ना मित्रांनो याच्यामध्ये जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर केला गेला आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. आणि फ्लावर प्रिंट याच्यामध्ये केले गेले आहे आणि मल्टी वर्क याच्यामध्ये केलं गेलेलं आहे. अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या कस्टमरांना सुद्धा दाखवू शकतात. आणि हे तुम्हाला जॉर्जेट मटेरियल मध्ये ब्लाऊज पीस भेटत आहे. जो कपडा आहे ना मित्रांनो हा जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटत आहे आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला वर्क केलेलं भेटतं. आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे अस्तर सुद्धा अटॅचमेंट करून भेटणार आहे. कारण तुम्ही जी वस्तू घेतायत ना मित्रांनो दुसरी वस्तू सुद्धा तुम्हाला बाहेरून घ्यायची गरज नाही येणार आहे. सगळं तुम्हाला याच्या याच्याबरोबरच भेटून जाणार आहे. आणि हा तुम्हाला भेटून जातो दुपट्टा. आणि जो वर्क केला गेलाय ना मित्रांनो अगदी सुंदर याच्यामध्ये मल्टीवर्कचं काम केलं गेलंय. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये मल्टीवर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि अजून मी तुम्हाला एक कन्सेप्ट दाखवणार आहे, तो सगळ्यात म्हणजे जास्त आमच्याकडे चालत असतो. आणि जो पॅटर्न आहे ना मित्रांनो अगदी सुंदर तुम्हाला पॅटर्न भेटून जातात. मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारचा हा पॅटर्न तुम्हाला भेटत असतो.
अगदी हेवी हे लेहंगे आहेत मित्रांनो, कारण ब्रायडल लेहंगे जर आपण हेवी वेअर नाही करणार तर मग कशा प्रकारे आपण वेअर करू शकणार. हे बघा, तुम्ही बघत असतील याचा जो फ्लेअर मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी कुठल्याच लेहंग्याचा फ्लेअर तुम्हाला दाखवला नव्हता. याचा मी फ्लेअर तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे याचा फ्लेअर आहे. अगदी सुंदर याच्यामध्ये जे बघत असतील ना तुम्ही, सगळे एकदम बारीकीचं काम केलेलं तुम्हाला भेटत असतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला आहे ना फ्लावर बॉक्सचं काम केलं गेलेलं आहे. आणि याच्यात जे बारीकीचं सुद्धा तुम्ही बघत असतील की कशा प्रकारचं याच्यामध्ये काम केलं गेलं आहे, पूर्ण मोती वर्क आणि मल्टी वर्कचं काम केलं गेलं आहे. याच्यामध्ये जो पिंक कलर आहे, येलो कलर आहे, ग्रीन आणि हे सगळे मिक्स कलर करून याचा जो पॅटर्न बनवला गेलेला आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिसून जातो. आणि जो मी तुम्हाला दाखवणार आहे की याच्याबरोबर ब्लाऊज पीस कसं तुम्हाला भेटून जातं, याच्यासोबतच अटॅचमेंट तुम्हाला हे ब्लाऊज भेटतंय अगदी सुंदर. आणि हे जे ब्लाऊज आहे मित्रांनो हे वेल्वेट मध्ये आहे, तुम्ही बघत असतील वेल्वेट मध्ये याच्यामध्ये पूर्ण वर्क केलं गेलेलं आहे आणि याच्यात जास्त करून स्टोनचंच काम केलं गेलेलं असतं. आणि जो दुपट्टा आहे मित्रांनो अगदी सुंदर याचा दुपट्टा आहे रेड कलर मध्ये तुम्ही बघत असतील. आणि जो याचा लुक येतो ना खूप सुंदर येत असतो, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा वर्क केला गेलेला आहे याच्यामध्ये. आणि पूर्ण सुंदर आणि सोबर कन्सेप्टचा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे आणि पूर्ण लेंथ तुम्हाला भेटून जात असते याच्यामध्ये. आणि एक जो आपल्याकडे जास्त करून चालत असतो ना महाराष्ट्रामध्ये बनारसी मधला, तो बनारसीचा एक मी पॅटर्न दाखवणार आहे की काही कस्टमर तुमच्याकडे आले की बनारसी पॅटर्न मध्ये आम्हाला दाखवा, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही दाखवू शकतात की बनारसी पॅटर्न मध्ये तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. पण हे मी एक सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे बनारसी पॅटर्न मध्ये. ग्रीन आणि पिंक कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातो. आणि तुम्ही बघत असतील ना अगदी सुंदर याच्यामध्ये बारीकीचं काम केलं गेलेलं आहे. आणि हे जाणलं जातं बनारसी पॅटर्न आणि जास्त करून ना मित्रांनो हा महाराष्ट्रामध्ये चालत असतो. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भेटून जातं ग्रीन कलरचं ब्लाऊज, अगदी सुंदर याच्यामध्ये पॅटर्न दिला गेला आहे. हा एक पीस मी पूर्ण ओपन करून दाखवते, जो ग्रीन कलर कॉम्बिनेशन केला गेला आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर अतिप्रिय हा दिसत असतो. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एकदम हेवी जो बनारसी दुपट्टा आहे ना, अगदी हेवी बनारसी दुपट्टा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही नक्कीच ठेवा. आणि स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, जर का तुम्हाला याची प्राइस जाणायची असेल ना मित्रांनो, कारण मी यांची प्राइस नाही सांगितली, जर का याची प्राइस तुम्हाला जाणायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती Call करा आणि मेसेज करा. पीडीएफ तुम्ही मागवा तर तुम्हाला कुठलं प्रोडक्ट आहे आणि कुठली याचा कपडा आहे, काय प्राइस आहे, सगळं तुम्हाला मेन्शन केलं जातं. आणि आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ऑनलाईनला, ते तुम्हाला सगळ्या प्रकारे गाईड करत असतात. व्हिडिओ कसा बनला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन करायला नक्की विसरू नका. जे काही नवीन मी व्हिडिओ आणणार ना ते तुमच्यापर्यंत पहिले पोहोचणार. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी जातोया. नमस्ते.